माझ्याकडे कोण माणूस येऊन गेला या वाक्यातील विशेषणाचा कोणता प्रकार आढळून येतो? गुणवाचक विशेषण, धातुसाधित विशेषण, संख्यावाचक विशेषण, सार्वनामिक विशेषण. बघा मित्रांनो, याच्यामध्ये कोण हे विशेषण म्हणून आलेलं आहे. आता मुळात लक्षात घ्या, या वाक्याचा जर विचार केला तुम्ही तर या कोणनी वाक्यामध्ये प्रश्न विचारलेला नाही, म्हणजे हे अनिश्चित सर्वनाम आहे. परंतु हे अनिश्चित सर्वनाम या वाक्यामध्ये नामाच्या पूर्वी आलेलं आहे, ठीक. आणि म्हणून ते अनिश्चित सर्वनाम जरी असलं तरी ते आता अनिश्चित सर्वनाम म्हणून काम करत नाही, ते विशेषण म्हणून काम करते, ठीक आहे. आणि म्हणून त्याची जात काय असणार आहे आता? अनिश्चित सार्वनामिक विशेषण. काय असणार आहे? अनिश्चित सार्वनामिक विशेषण. मग पर्यायामध्ये आपल्याला अनिश्चित असा शब्द दिलेला नाही, त्यामुळे त्याला तुम्हाला काय म्हणावं लागेल? सार्वनामिक विशेषण. मुळात कोण, काय, कोणी, कोणास, कोणाला ही मूळची प्रश्नार्थक सर्वनाम आहेत, पण जेव्हा ती वाक्यामध्ये प्रश्न विचारण्यासाठी येत नाहीत आणि कोणत्या नामाबद्दल आली हे पण सांगता येत नाही, अशा वेळेला ती अनिश्चित सर्वनामं असतात. आणि मग इथे ही अनिश्चित सर्वनामच आहे, पण ते नामाच्या पूर्वी आलेलं आहे. आणि जेव्हा ही सर्वनामे अनिश्चित सर्वनामे नामाच्या पूर्वी येतात, नामाच्या अगोदर येतात, तेव्हा ती विशेषणाचं काम करतात आणि मग त्यांना आपण काय म्हणतो? सार्वनामिक विशेषण. Okay, yes.